सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभो सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णो शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. गणेशप्रिया योगिराजा समर्था महातापसी पूर्णवाद प्रणेता तया पावना पौर्णिमा पूर्णचंद्रा. नमस्कार माझा सद्गुरु रामचंद्र. बुद्धिदाता मंगलमूर्ती श्री गजानन पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवनसम्राट सद्गुरु समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज, पूर्णवाद वर्धिष्णु शिष्यवत्सल सद्गुरुनाथ परमपूज्य विष्णू महाराज, सती सौभाग्यवती मनकर्णिका माता, सती सौभाग्यवती विमल माता, आदरणीय गुणेश दादा, आदरणीय प्रज्ञावंत डॉक्टर लक्ष्मीकांत दादा, मोक्ष श्री विभूताई व माझे पूर्णवादी शिक्षक माझे वडील तीर्थरूप कैलासवासी अण्णा व माझे पुराणाचे गुरु आदरणीय वेदमूर्ती विनायक काका बाबरेकर गुरुजी व त्याचप्रमाणे उपस्थित येथे असलेल्या सर्व मातृचरणांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या आजच्या अभ्यासाला सुरुवात करत आहे. श्री गणेशाय नमः. ग्रंथ हरिविजय अध्याय 30. जय जय वेदवंद्या सकळ सारा, मन्मथ जनका त्रिभुवन सुंदरा, ब्रह्मानंदाती उदारा, द्वारका नगर विलासिया. तुझे उदारपणा तिथोर, बिभीषणे केला एक नमस्कार, त्यासी त्वा दिजले लंका नगर. जोवरी शिष्य शशिमित्र गस्तीबाई आणि सुदामा अत्यंत दरिद्री, त्यासी द्वारका तुल्य दिदली नगरी. पूर्वी कंस मारुनी मथुरापुरी उग्रसेन स्थापिला. सुग्रीवासी दिदली किष्किंदा, वाली पाठविला निजपदा, पांडवपालका गोविंदा, भक्त निजपदा स्थापिसी. पूर्वाध्यायी कथन झाले, सुदामईस राज्य दिदले, यावरी द्वारावती वर्तले, तेजे परिसा श्रोते हो. सुरुवातीला यांनी भगवान विष्णूंचं थोडंसं स्तुती केलेली आहे, त्यांचं गुणगान केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की देवा तुझं उदारपण काय, त्या बिभीषणाने एकदा तुला नमस्कार केला तर तू त्याला लंकेचं राज्य देऊन टाकलं. त्यानंतर सुदामा अत्यंत दरिद्री असताना द्वारके सम अशी सुदाम नगरी तू त्याला देऊन टाकली. त्यानंतर कंसाचा हरण करून त्याचा वध करून तू तेथे मथुरा नगरीस उग्रसेन तू स्थापन करून दिला आणि सुग्रीवाला किष्किंधा नगरी पाठवून दिली. देवा, तू अत्यंत उदार आहेस. अशा प्रकारची भगवान विष्णूच्या स्वरूपाची स्तुती करतात. आपण मागच्या अध्यायामध्ये बघितलं की सुदामाच्या एवढ मुठभर पोह्याच्या बदल्यात भगवान श्रीकृष्णांनी त्यांना द्वारकेसम सुदाम नगरी दिली. आणि एकदा काय झालं की रुक्मिणीच्या आणि सत्यभामेच्या, आपल्याला माहिती आहे की भगवान श्रीकृष्णांना 8 पत्न्या होत्या. आणि एकदा सत्यभामेच्या विलास मंदिर ते गेले असताना भगवान श्रीकृष्णांना त्यांची थोडीशी खोडी काढावीशी वाटली आणि नेमकी भगवान श्रीकृष्णांनी तिला असा आवाज दिला, ये मित्रविंदे ये. आता मुळातच सत्यभामा जी होती ही थोडीशी अहंकारी प्रवृत्तीची होती आणि म्हणून तिला राग आला आणि असं का म्हणे, मला तुम्ही चिडवता का म्हणे, माझ्या सवतीचं नाव घेता का म्हणे. ठीक आहे म्हणे, ज्या भाषेत तुम्ही मला बोलले त्याच भाषेत मी पण तुम्हाला आता प्रत्युत्तर देते. आणि मग तिनं सुद्धा सांगितलं की हे कंसा, आज तुम्ही इकडे कस काय आलात म्हणे, मथुरा सोडून तुम्ही द्वारावतीच कस काय आला म्हणे, द्वारकापुरीच कस काय आले म्हणे. आणि मग हेच म्हटल्या म्हटल्या भगवान श्रीकृष्ण जे होते ते थोडंसं त्यांनी स्मितहास्य केलं आणि ते तिथून अदृश्य झाले. आणि मग हिला चूक कळाली की काहीतरी भगवान श्रीकृष्णाची यामध्ये यांनी लीला केली. आणि मग त्यानंतर ही जेव्हा एकटी त्या मंचकावरती बसली, तिला अत्यंत सर्व उदास वाटायला लागलं. ते ज्या काही पुष्पमाळा होत्या, जणू काही त्या पुष्पमाळांच्या जागी विखारी अशा प्रकारचे सर्प आता तिला तिथे दिसायला लागले. आणि पूर्ण तिचं जे महाल होता तो तिला आता जणू काही खायला उठतो की काय अशा पद्धतीनं ती अत्यंत बेचैन झाली. आणि म्हणून म्हणतात की मन चिंती ते वैरी न चिंती. आणि मग अशा वेळेस तिनं काय केलं, तिच्या दासीला पाठवलं. आता अहंकार किती भगवान श्रीकृष्णांनी एवढ्या एका याच्यातून तिचा टोकाला नेला. आणि मग भगवान श्रीकृष्णांनी काय केलं, अशा पद्धतीने ते तिथे तात्काळ ते गुप्त झाले. त्यानंतर मग हिनं एका दासीला भगवान श्रीकृष्णांकडे पाठवलं की जा म्हणे तू भगवान श्रीकृष्णांना बोलवून आण. आणि त्यानंतर ही दासी तिथं जाऊन येऊस तर कसं असतं बघा आता, तोपर्यंत हिची चलबिचल चालू. मग ही खरंच गेली का, मग ही तिथं काय करत असेल. मग त्यानंतर ही दासी जशी तिथं आली, अनेक प्रकारचे प्रश्न हिनं तिला विचारले की का गं म्हणे तू एवढी दमलीस का, एवढी थकलीस का. तिनं सांगितलं, अहो म्हणे भाईसाहेब तुम्ही इकडं माझ्या वाट पाहत होता म्हणून मी पटकन तुमचा निरोप घेतला आणि भगवान श्रीकृष्णांना देऊन आले आणि म्हणून मी येताना पळतच आले. मग तिनं नंतर असं विचारलं की तुझ्या डोक्यावरचे हे केस अशा प्रकारचे विस्कटित का झालेले आहेत. मग तिनं सांगितलं काही नाही, मी भगवान श्रीकृष्णांच्या जेव्हा महालामध्ये गेले तेव्हा भगवान श्रीकृष्ण तिथे बसलेले होते. मी गेले त्यांच्या चरणावरती मी नमस्कार करायला लागले, जशी वागले तसं भगवान श्रीकृष्णांनी डोकं धरलं म्हणे माझं, त्याच्यामुळे थोडे विस्कटले असतील म्हणे माझे केस. त्याच्यानंतर मग ती अजून विचारायला लागली की ही अंगावरची नवीन वस्त्रे तरी तू कुठून आणली. मग तिनं सांगितलं की नाही म्हणे बाईसाहेब तुमचा निरोप घेऊन मी भगवान श्रीकृष्णांकडे गेले, भगवान श्रीकृष्णांनीच ही वस्त्रे मला दिली म्हणे. आणि मग नंतर आता ती पुन्हा तिला विचारताय की तुझे जे वस्त्र आहेत म्हणे हे असे भिजले का.
संशय होती.
संशय, प्रत्येक गोष्टीत संशय. मग आता तिची दासी सुद्धा अत्यंत चतुर होती. मग तिनं उत्तर काय दिलं की मी भगवान श्रीकृष्णांच्या जेव्हा राजमहालात गेले तेव्हा त्यांनी नुकताच मत्स्यावतार धारण केला आणि ते क्षीरसागरी गेले म्हणे, आणि त्यामुळे त्यांचा शोध घेण्यासाठी मी तिथे गेले. आणि मग नंतर तिने विचारलं सत्यभामेनं की तुझी दृष्टी अशी घूर्णित का झालेली, घूर्णित म्हणजे डोळे मोठे करणे, डोळे वटारणे, असे का झालेले आहेस म्हणे. मग नक्की म्हणे तू झोपेतून उठून इथंपर्यंत आलीस म्हणे. असे तिचं मन आता तिला एक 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 ते चित्र रंगवत होतं. पण त्या दासीने तिला सांगितलं नाही नाही म्हणे, मी भगवान श्रीकृष्णांना जेव्हा बोलवण्यासाठी गेले तेव्हा त्यांनी कूर्मरूप घेतलेलं होतं आणि त्या कूर्मदृष्टीनं त्यांनी माझ्याकडे बघितलं म्हणे, त्यामुळे माझी दृष्टी अशी झाली म्हणे. आणि मग आता ती अजून विचारायला लागली की तुझा वरचा आदर जो आहे म्हणे हा दंश गेल्याप्रमाणे हा असा इथे खूण त्यावरती दिसते. आणि मग तिनं त्यांना असं सांगितलं की तसं काही नाहीये म्हणे, मी जेव्हा भगवान श्रीकृष्णांच्या महाली गेले तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी वराह रूप तिथे घेतलेलं होतं. मग आता शेवटी आता हिनं शब्द काय वापरला सत्यभामेनं, कसं असतं सवतीबद्दलचा असलेला तो तिरस्कार आधीच मांजर आणि त्यात तिला मी दूध रक्षण करण्यासाठी पाठवलं म्हणे. काय करणार आहे म्हणे शेवटी तू तेच केलं असशील म्हणे जे तुला करायचं होतं ते. तर तरी ती नंतर तिला अशी सांगते की नाही नाही म्हणे. आणि मग ती म्हणते नाही म्हणे, हे बघ म्हणे तुझ्या भाळी जो असलेली हा छोटासा अर्धचंद्राचा जो टिळा आहे म्हणे तो का चळला, म्हणजे तो का हलला. मग त्या सखीनं उत्तर दिलं म्हणे की तिकडे लंकापुरीमध्ये भगवान श्रीराम हे जेव्हा रावणाला सोडवण्यासाठी गेले तर अगोदर त्यांनी तिथं असलेले सगळे ग्रह त्यांनी जे बंदिस्त होते त्यांना मुक्त केलं. त्यामध्ये राहू पण होता जो अत्यंत विखारी दुष्ट होता. या राहूला पळताना बघून चंद्र घाबरला आणि म्हणून तो चंद्र येऊन माझ्या कपाळी पडला. मग तो जसा पडला तसंच तू बघितलास म्हणे. आणि मग नंतर आता ती पुढं अजून तिला सांगते की तुझे हे जे अंग आहेत म्हणे, या अंगावरचा पातळ जो काही चंदन आहे म्हणे, जो अत्यंत थंडगार आहे म्हणे, तो असा का वाहवला. तिनं सांगितलं की द्वादश अग्नी गावं भगवान श्रीकृष्णांनी गिळून घेतली आणि हे दृश्य जेव्हा मी तिथं जात गेल्यानंतर बघितलं तेव्हा माझ्या अंगाला स्वेद म्हणजे घाम आला म्हणे आणि त्यामुळे हे सर्व निघून गेलेलं आहे म्हणे. अशा प्रकारचं मग आता एक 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 ती प्रश्न विचारते. नंतर ती म्हणे ठीक आहे म्हणे, तो आता जाऊन झोप म्हणे, तो आता जाऊन थोडी विश्रांती कर म्हणे. आणि मग त्यानंतर भगवान श्रीकृष्ण आले. कसं असतं सवतीविषयी तिरस्कार. मग आता इतका वेळ हिनं दासीला प्रश्न विचारले, मग आता मग ही आता भगवान श्रीकृष्णाच्या मागे लागली. मग भगवान श्रीकृष्णांना हळूहळू हळूहळू सुरुवातीला तर मग तिने सांगितलं की आओ नाही म्हणे, तुम्ही फार पुरुषार्थी आहात म्हणे, तुम्ही एक पत्नी व्रती आहात म्हणे, ठीक आहे म्हणे, हे जरी खरं असलं ना म्हणे तरी म्हणे मग आता तुमच्या अंगात जो सुवास येतोय तो नेमकी कसा येतोय म्हणे ते मला सांगा म्हणे. भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं अगं म्हणे सायंसमयी मी जेव्हा मृगाया करून येत होतो तेव्हा तिथं माझे काही भक्त होते म्हणे, आणि त्या भक्तांनी नुकतीच जी तोडलेली फुलं होते त्याची काही माळा त्यांनी तयार केला आणि त्या माळा त्यांनी मला अर्पण केल्या. मी त्या गळ्यात घातल्यामुळे माझ्या या शरीराचा तसा सुवास तुला येतोय. मग ती पुन्हा म्हणाली की म्हणे ऋषिकेशा तुमच्या अंगाचा आता घाम का आलेला आहे म्हणे, नुकताच तुम्हाला काहीतरी श्रम झालेले दिसतात म्हणे. आणि तिने सांगितलं नाही म्हणे तुझ्याकडे यायचं होतं ना म्हणे, म्हणून मी अगदी धावत धावत आलो म्हणे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे म्हणे. आणि मग तिने सांगितलं की तुमचे हे जे आधार आहेत म्हणे ते थोडेसे असे मला विद्रूप असल्याचे जाणवत आहेत म्हणे. आणि तिने सांगितलं नाही नाही म्हणे, मी माझा पांचजन्य नावाचा जो शंख होता हा बराच वेळ मी तो वाजवलेला असल्या कारणाने माझे आधार हे तशा पद्धतीने झालेले आहे म्हणे. आणि मग तिने सांगितलं की मग तुम्ही जर आता मला खरं खरं सांगा म्हणे, नाही तुला जर खोटं वाटत असेल ना म्हणे, श्रीकृष्ण म्हणाले एक काम कर म्हणे, मला तू समुद्रात नेऊन टाक म्हणे. मग ती म्हणे हा समुद्रात काय टाकायचं म्हणे, तुमचं शयनच समुद्रात आहे म्हणे. ठीक आहे म्हणे, मग एक काम कर म्हणे, जेवढे कोणे विखारी सर्प असतील म्हणे माझ्या अंगावरती आणून सोड म्हणे. आहा काय सांगताय हो म्हणे तुम्ही, अहो तुम्ही त्या साप शेषावरच तुम्ही शयन करताय म्हणे, त्यापासून तुम्हाला काय होणार आहे म्हणे, एक काम कर म्हणे मग आता एक हातामध्ये असे काही जळते काष्ट घे म्हणे आणि ते तू माझ्या अंगावरती टाक म्हणे, म्हणजे तुझं समाधान होईल म्हणे आता तरी की मी बोलतोय ती वाणी सत्य आहे म्हणून. आणि काय म्हणे बोलताय म्हणे ऋषिकेशा म्हणे, अहो तुम्ही 12 गावा अग्नी तुम्ही प्राशन केला म्हणे आणि त्या 1-2 काष्टाने तुम्हाला काय होणार आहे म्हणे. आणि म्हणे असं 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 म्हणे, बरं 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 म्हणे. आणि मग असा या दोघांचा थोडासा तिथे संवाद झाला. आणि त्यानंतर मग भगवान श्रीकृष्ण एकांतात रात्री थोडं त्यांनी नारद मुनींचं चिंतन केलं,
मरण केलं.
मनन केलं, नारद मुनींना पाचारण केलं, झालं. आणि भगवान श्रीकृष्ण दुसऱ्या दिवशी चालले गेले. नारद मुनी आले. नारायण नारायण. जसे नारद मुनी आले तसे या सर्व 16 सहस्त्र जेवढ्या केवढ्या होत्या या नारद मुनींच्या त्या पाद्यपूजेसाठी त्या तिथं आल्या. त्यांनी नारद मुनींची पाद्यपूजा केली, त्यांना एका उच्च आसनावरती बसवलं आणि थोडंसं नारदांच्या मुखातून काहीतरी श्रवण करावं या इच्छेने त्या तिथे बसल्या होत्या. आता नारदांना सुद्धा आता शिष्य कसा असतो किंवा भक्त कसा असतो, देवाच्या मनात काय चाललं हे जो ओळखू शकतो तोच खरा भक्त, यानं ओळखलेलं होतं. आणि मग नारदांनी पुढे सुरू केलं की म्हणे आपल्याला जर पुढच्या जन्मी हाच पती जर आपल्याला पाहिजे असेल, सांगा म्हणे तुम्हाला काय पाहिजे म्हणे, मागा म्हणे. त्यांनी सांगितलं, बऱ्याच जणांनी सांगितलं नाही म्हणे आम्हाला हाच पती या जन्मी जसा आहे तसं सप्तजन्मापर्यंत भगवान श्रीकृष्णांसारखाच पती नवे नवे आम्हाला भगवान श्रीकृष्णच प्राप्त व्हावे. हा म्हणे मग आता तुम्ही असं म्हणताय तर काहीतरी यासाठी तुम्हाला दान धर्म करावा लागेल म्हणे. म्हणे मग काय दान करायचं? म्हणे तुम्हाला आवडती जी गोष्ट प्रिय आहे तीच दान करा. आणि सत्यभामेने नेमकी एवढंच ऐकलं की आम्हाला आवडती गोष्ट तीच दान करायची. मग तिने विचारलं मी काय दान करू? नारद मुनींनी विचारलं तुला काय प्रिय आहे? म्हणे मला कृष्णच प्रिय आहे, करून टाक म्हणे दान. तिनं विचार केला नाही, हातावरती पाणी घेतलं आणि कृष्णार्पणमस्तु
संकल्प सोडला.
झालं, संकल्प सोडून दिला. सत्यभामेनं श्रीकृष्णाला नारदांना देऊन टाकलं. हा मग आता नारद मुनी मग आता बोलवा म्हणे श्रीकृष्णाला. श्रीकृष्णांना बोलावलं. नारद चतुर म्हणजे जसा देव तसा भक्त, घेतलं खांद्यावरती श्रीकृष्णांना बोलवून आणि चालले एक एक सवतीच्या महाला पुढून मुद्दाम आता घेऊन चाललो मी यांना बरं का, आता तुमचा यांचा काही संबंध नाहीये, हे आता माझे झालेत, अशा प्रकारचे चालले. कृष्ण म्हणायला लागले अरे म्हणे बाबा किमान लवकर तर चल म्हणे.
पळत काढ म्हणे इथून म्हणे, अरे मीच वसवलेली द्वारका आहे म्हणे, माझ्याच द्वारकेमध्ये तू. नाही नाही म्हणे देवा म्हणे, आता तुम्ही माझे झाले, आता तुम्ही काही बोलायचं नाही म्हणे. झाले, निघाले हळू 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 हळू. आणि मग काय, सत्यभामा बसलेली. आणि मग आता या राहिलेल्या 16 सहस्त्र 107 या सगळ्या तिच्याजवळ आलेल्या आहेत आणि तिला विचारतात, ते मोठी शाणी झाली का म्हणे तू, कृष्णाला दान देऊन टाकलं, तुझ्या एकटीचे होते का म्हणे ते, आमचे पण होते ना म्हणे, आमचा तर विचार करायचा म्हणे. आणि हे सगळं होत असताना मग तितक्या सासूबाई आल्या, माता देवकी, तुम्हाला कोणी अधिकार दिला म्हणे कृष्णाला दान द्यायचं म्हणे, मी आई आहे ना त्याची, आम्ही माता पिता होतो ना म्हणे, माझ्या गर्भात तो वाढलेला आहे म्हणे, किमान एक शब्दभर मला तर विचारायचं ना म्हणे, तू आलीस मोठी 150 आली म्हणे आणि कृष्णार्पण करून टाकलं. आणि हे सगळं चालू असताना मग तिथं बलराम दादा, रेवती वहिनी, उग्रसेन आजोबा, क्रूर काका हे सगळे तिथं आले. या सगळ्यांनी हा गोंगाट ऐकला. आता यांचा गोंगाट सुरू झाला चांगलाच, कारण या बाकीच्या जेवढ्या काही होत्या या सगळ्या आता सत्यभामेला दूषण द्यायला लागल्या की तू फार शहाणी आहेस, तू फार दिव्य केलंस म्हणे, कृष्णाला देऊन टाकलंस म्हणे. आणि अशा प्रकारचं हे सगळं चालू असताना श्रीकृष्णांच्या आज्ञेवरनच नारदांनी कृष्णाला खांद्यावरती घेतलेलं होतं आणि द्वारावतीच्या पासून थोड्या अंतरावरती जाऊन श्रीकृष्ण म्हणे थांब थांब म्हणे बाबा थांब म्हणे. मग आता काय, बलराम भैया म्हणजे बलराम भैया, कारण कृष्णाची नीती होती, कृष्ण नीतीने वागायचे आणि बलराम भैया डायरेक्ट न्यायाने वागायचे. आता ठीक आहे म्हणे, मग दरबार सिद्ध केला, सगळे आले, बलराम भैया, अक्रूर काका, उद्धव काका, यांचे सर्व सेनापती, उग्रसेन महाराज आणि हे सगळे सैन्य घेऊन हे आता नारदाचा पाठलाग करायला लागले. आणि नारद मुनी थोड्या अंतरावरती जाऊन थांबले. कृष्णाला म्हणे आता हे सगळे येतात आहे म्हणे इकडे. मग बलराम भैया जवळ आले आणि मग नारदाला बोलायला लागले, म्हणे सांग म्हणे आता, हे बघ म्हणे, तुला जर पाहिजे असेल तो ही द्वारिका घेऊन टाक, पण आमचं कृष्ण आम्हाला दे म्हणे. नाही म्हणे बाबा, आता ते सत्यभामेने दिलेलं आहे म्हणे, तुमचा तर काय अधिकार नाही म्हणे, आता त्याला कोणाला द्यायचं काय द्यायचं हा माझ्या एकट्याचा विचार आहे म्हणे, तुम्ही कोण आहे म्हणे मला बोलणार आहे. कारण आता एका ह्याच्यामध्ये याला सगळ्यांचं गर्भहरण करायचं होतं, सगळ्यांचं गर्भहरण करायचं होतं, तुम्ही कोण आहात म्हणे देणारे. आणि मग शेवटी जसे उग्रसेन आजोबा हे पुढे आले आणि त्यांनी सांगितलं की म्हणे आता काहीतरी तोडगा तर काढायला पाहिजे म्हणे. ठीक आहे म्हणे, मग त्याच्यातही पुन्हा दाऊभैयामध्येच बोलले, तुला पाहिजे असेल तर म्हणे स्यमंतक मणी घेऊन जा म्हणे, जो दररोज 8 भार सोनं प्रसवतो तो स्यमंतक मणी तू घेऊन जा म्हणे, पण आम्हाला कृष्णाला दे म्हणे. नाही म्हणे, असं देता येणार नाही म्हणे, एकदा तो माझा झाला ना म्हणे, आता देव माझा झाला ना, आता तुमचा काही संबंध नाही, मी आता माझ्या देवाला घेऊन चाललो म्हणे, आणि आता माझ्यासोबतच भ्रमण करत राहील म्हणे. आणि मग उग्रसेन आजोबा आले, अरे म्हणे काहीतरी तोडगा असेल, तोडगा तर काढ म्हणे. हां मग आता सांगतो म्हणे, कृष्णाच्या वजना एवढं सोनं मला द्या म्हणे. आता खरं सांगा, नारदासारख्या ब्रह्मचारी, बरं ज्याचा कुठं ठाव ठिकाणा एका ठिकाणी नाही, असा व्यक्ती सोनं घेऊन करणार काय होता? पण ही भगवान श्रीकृष्णाची लीला होती सगळी. सत्यभामेचा अहंकार जो होता तो खाली काढायचा होता सर्व. आणि म्हणून मग आता चालले, आतमध्ये गेले द्वारकेमध्ये घेऊन, आणि मग सांगितलं की भगवान श्रीकृष्णाची आता आपल्याला तुला करायची आहे आणि ती सुवर्ण तुला होणार आहे, त्याकरता प्रत्येकीनं गुंजभर सोनं सुद्धा आपल्याजवळ ठेवायचं नाही म्हणे. किती सोनं जमलं असेल ते 16 सहस्त्र होत्या ना त्या. मग ते तुला केली तयार, इकडे भगवान श्रीकृष्ण बसले. मग सगळ्यात पहिले कोणाचं? सत्यभामेचं. आण तुझ्याकडचं सगळं, जिथं ठेवलं असेल तिथलं काढून आण. झालं. मग सत्यभामा झाली, मग जांबुवंती झाली, मग मित्रविंदा झाली, मग लक्ष्मणा झाली, मग एकेकीचं सगळं सोनं आणून ते त्याच्यामध्ये टाकायला लागले. बरं आता राजमहाल पूर्ण ओस, राजमहालामध्ये सोनं नाही, तरी पण पारडा जाग चाललं नाही. मग दाऊभैयानं काय केलं, पूर्ण द्वारकेमध्ये दवंडी पिटवली की कोणीही आपल्या घरी गुंजभरी सोनं ठेवू नका, तात्काळ घेऊन राजमहालात या. सुधर्मा नावाचं जे सभागृह आहे त्या सुधर्मा नावाच्या सभागृहामध्ये या, तेथे भगवान श्रीकृष्णाची तुला होत आहे. तुम्हाला भगवान श्रीकृष्ण पाहिजे का तुमचं सोनं प्रिय आहे हे तुम्ही ठरवा. तुम्हाला भगवान श्रीकृष्ण प्रिय आहे की तुमच्या जवळ असलेलं तुमचं सुवर्ण प्रिय आहे हे तुमचं तुम्ही ठरवा. झालं. तर राजाचा आदेश आला म्हटल्यानंतर सर्वजण आपल्याकडं काय होतं, अंगठ्या असतील, पुरुष असतील तर अंगठ्या, गळ्यातल्या चेन, महिला स्त्रिया असतील तर कानातले, नाकातले, हातातले, पायातले, काय अजून बाजूबंद वगैरे, काय सोन्याचे जेवढे केवढे अलंकार असतील, हे अलंकार घेऊन त्या चालल्या, कारण सर्वांना प्रिय फक्त भगवान श्रीकृष्ण.
आणि म्हणून या तिथं आल्या. सर्वांनी त्या पारड्यामध्ये आपल्या जवळचं सुवर्ण टाकायला सुरुवात केली. म्हणता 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 द्वारकेचं सर्व सुवर्ण त्या पारड्यात आलं, पण पारडं जागचं हललं नाही. आणि त्याच वेळेस सत्यभामाच्या अशा लक्षात आलं, मी पहिलेच सांगितलं सवत द्वेष कसा असतो, सवती मत्सर म्हणे हा सगळ्या दिसतात ते, रुक्मिणी कुठं दिसत नाहीये, तिला बोलवून आणा म्हणे.
सवती मत्सर.
मग एक दासी गेली रुक्मिणीला बोलवायला. काय करावं रुक्मिणीनं? सुंदर अशा प्रकारचे अलंकार स्वतः अगोदर परिधान केले. त्यानंतर हातामध्ये एक सुवर्णपात्र घेतलं, अंगणात गेली, तुळशी वृंदावनाला नमस्कार केला, त्या तुळशीला हळदी कुंकू वाहिलं आणि त्या तुळशीला प्रार्थना करून त्याचं एक पत्र, एक पान त्याचं असं तोडून त्या सुवर्णपात्रात घेतलं, ते झाकलं आणि ते घेऊन आता या सुधर्मा नावाच्या सभागृहामध्ये आता येतात ते हळूहळू हळू संद गतीनं, पण सगळ्यांच्या नजरा या 16,107 जणींच्या आणि त्याचबरोबर आठवी होती ना,
नाही
आठवी होती ना,
रुक्मिणी.
16,107 जणींच्या नजरा या रुक्मिणीवरती खिळल्या होत्या. रुक्मिणी आता ती संद गतीनं येऊ लागलेली ती जशी इथं आली, तिनं ते पात्र बाजूला ठेवलं. अगोदर नारद मुनींना नमस्कार केला, नंतर भगवान श्रीकृष्णांना नमस्कार केला, नंतर वसुदेव, देवकी, उग्रसेन सर्व वडीलधाऱ्यांना नमस्कार केला. त्या पात्रावरचं आच्छादन असं बाजूला केलं, एक तुळशीचं पान घेतलं आणि त्या पारड्यात ठेवलं. जसं जे पारड्यात ठेवलं तसं ते पारडं जे आहे ते खाली गेलं आणि भगवान श्रीकृष्णाचं पारडं उचललं गेलं. एवढी ताकद या तुलसी पत्रामध्ये आहे. आणि म्हणून आजही जेव्हा आम्ही नैवेद्य दाखवतो तो भले पंचामृताचा असो अथवा पंचपक्वान्नाचा असो, पण जोपर्यंत त्याच्यावरशी तुलसीदल येत नाही तोपर्यंत त्या नैवेद्यात तेवढा पावित्र्यता येत नाही. म्हणून नित्य नैवेद्यामध्ये तुळशीचं एक तरी पत्र असावं. बोला गोपाळ कृष्ण भगवान की जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे Hare Krishna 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 Hare Hare. Shri सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय.